नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेवरचा आहे आणि आजचे प्रश्न काय आहेत तर ताई आमच्याकडे OTPच येत नाहीये, आमची E_KYC होतच नाहीये. तर या संदर्भामध्ये जी अपडेट आहे ती अशी आहे की सध्या आज जेव्हा मी हा व्हिडिओ आता शेअर केलेला आहे त्यावेळेस आपल्या पोर्टलचा जो काही प्रॉब्लेम होता तो पूर्ण सॉल्व्ह झालेला आहे. 2 मिनिटाच्या आत E_KYC होत आहे, कारण मी माझ्या समोर आज E_KYC केलेली आहे एक, आणि मी पाहिलं की किती वेळ लागतो, अगदी 2 मिनिटं लागले फक्त ई केवायसीला. इतकं साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली E_KYC होत आहे. तर नक्कीच तुम्ही पण E_KYC केली नसेल, तुमच्याकडे जर सेकंड आधार कार्ड आणि सेकंड OTP साठी सुविधा उपलब्ध असेल तर नक्कीच तुम्ही E_KYC करून घ्या, वेळ घालवू नका, कारण एक एक दिवस आपला वेळ जात आहे, बरोबर ना. त्यामुळं E_KYC पटकन करून घ्या. आज पोर्टल पूर्णपणे ओपन आहे आणि पटापट E_KYC होती. आता बऱ्याच महिलांच्या कमेंट आल्या की ताई आमची E_KYC 2 मिनिटात झाली, 2 मिनिटात झाली, म्हणून मी थोडंसं चेक केलं करू एका ताईंची मी एक E_KYC करून घेतली तर त्यांची E_KYC 2च मिनिटात झाली. काहीही अवघड नाही, सोपी पद्धत आहे ई केवायसीची. ह्याच्या संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेले आहेत की तुम्हाला E_KYC कशी करायची. तर आत्ता सुद्धा तुम्हाला आत्ता सुद्धा 2 मिनिटात तुम्हाला सांगते की E_KYC कशी करायची आहे. तर जेव्हा तुम्ही पोर्टलवर जाल त्याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि मी त्याची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला त्याची लिंक देते. बऱ्याच महिलांना डिस्क्रिप्शनमध्ये पण जाता येत नाही आणि त्या लिंकवर पण जाता येत नाही. कम्युनिटीला पण मी ती लिंक तुम्हाला देते आणि आपल्या कमेंटमध्ये पण देते, दोन्हीकडे मी तुम्हाला ती लिंक देते. तर त्या लिंकवर जा, लगेच पोर्टल ओपन होईल. पोर्टल ओपन झालं की तुमचं स्वतःचं म्हणजे लाभार्थ्यांचं आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो खाली एक कॅप्चा येईल, तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला खालती त्यांनी काही माहिती विचारली, त्याला सबमिट करायचं आहे, म्हणजे ॲग्री म्हणून सबमिट करायचं आहे, सहमत आहे असं करायचं आहे. सहमत केल्यानंतर पुढचं पेज ओपन होतं आणि पुढचं पेज ओपन झाल्यानंतर तिथं तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या पतीचं कोणाचं नाव तिथं आलेलं आहे ते चेक करा. बऱ्याच महिलांना हे पण समजत नाहीये की तिथं नाव कोणाचं आलंय. आता तिथं सांगितलेलं आहे बघा, इथं वडिलांचं आधार कार्ड द्या किंवा मग पतीचं आधार कार्ड द्या. तर बऱ्याच महिलांनी आईचा आधार कार्ड नंबर टाकलाय, भावाचा आधार कार्ड नंबर टाकलाय आणि अशा मला कमेंट सुद्धा आल्या. तर अशा चुका करू नका. त्यांनी स्पष्ट लिहिलंय पतीचं किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर तुम्हाला तिथं टाकायचा आहे, कारण त्याच आधार कार्ड नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर तुम्हाला OTP येणार आहे. तर काय करायचं, तर तुमच्या तिथं पतीचा आधार कार्ड दिसतंय तुम्हाला नंबर टाका म्हणून का वडिलांचं, ते पहा आणि त्या पद्धतीने तिथं तुम्ही तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकू शकता. परत खाली कॅप्चा आलेला आहे, कॅप्चा टाकू शकता. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्ही पुढच्या पेजवर जाणार, म्हणजे जसं तुम्ही सहमत करणार तसं तुम्ही पुढच्या पेजवर जाणार. म्हणजे ते OTP साठी पण द्यावं लागतं ना, OTP येतो आणि OTP आला, OTP टाकला की तुम्ही पुढच्या पेजवर जाणार, बरोबर. पुढच्या पेजवर गेल्यावर तिथं तुम्हाला जात पडताळणी करायची आहे. तुमची जी कुठली जात असेल ती जात पडताळणी करायची आहे. त्या जातीच्या पुढे तुम्हाला टिक करायचं आहे तुमची जी कुठली जात असेल, बरोबर. आणि तुम्हाला तुमची जात माहिती नसेल, बऱ्याच महिलांना आपली जात कशी पडताळणी करायची ते आपल्याला माहित नाही. तुमच्या घरामध्ये विचारा, तुमच्या कुठल्या जात सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर त्या जात सर्टिफिकेटवर तुमची कास्ट असते तसं बघा, किंवा तुमच्या नातेवाईकांना विचारा की तुमची कास्ट कुठल्या ह्याच्यामध्ये, OBC, बरोबर ना, असं कुठल्या ह्याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये येते, तर त्या पद्धतीने तुम्ही तुमची कास्ट तिथं निवडायची आहे. कास्ट निवडल्यानंतर तिथं दोन प्रश्न आले बघा. इथं सगळ्या महिलांनी चुका केलेल्या आहेत. हे इथंच ना जवळपास 50% महिलांनी इथं चुका केलेल्या आहेत. तर दोन प्रश्न त्यांनी दिलेले आहेत. पहिल्या प्रश्नाला तुमचे ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्हाला हो करायचं आहे. सगळ्यांनाच पहिल्या प्रश्नाला सुद्धा हो करायचं नाही. पहिला प्रश्न वाचा. तुमच्या ह्याच्यामध्ये जर कोणी पहिल्या प्रश्नामध्ये जर कोणी लाभ घेत असेल शासनाच्या नोकरीचा, पेन्शनचा, तर तुम्हाला त्या ठिकाणी नाही करायचं आहे. आणि तुमच्या कुटुंबात शासनाच्या पेन्शनचा, सर्व्हिसचा कोणी लाभ घेत नसेल तर तुम्हाला होय करायचं आहे, बरोबर. पहिला प्रश्न झाला आहे जिथे तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या कुटुंबात एक अविवाहित आणि एक विवाहित महिला लाभ घेत आहे का, त्या पद्धतीने तुम्हाला तिथं होय नाही करायचं आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पण तुमच्या मनावर आहे. तुम्ही जर तशा पद्धतीने लाभ घेत असाल तर तुम्हाला होय नाही करायचंय. आणि पहिल्या प्रश्नाला सुद्धा तसंच आहे, सरसगट सगळ्यांनाच हो आणि सगळ्यांनाच नाही करायचं नव्हतं, सरसगट सगळ्यांनी होय केलेलं आहे. आता समजा माझ्या कुटुंबात जर कोणी शासनाच्या नोकरीचा लाभ घेत असेल, पेन्शन घेत असेल, तर तिथं मला नाही करायचं होतं, पण मी हो नाही करू शकत, तिथं नाहीच करायचं. आणि लाभ घेत नसेल तर हो करायचं होतं. तर हे अशा पद्धतीने आहे. तिथं तुम्ही कशा पद्धतीने लाभ घेत असाल त्याप्रमाणे तुम्हाला होय नाही तिथे करायचं होतं. आता ह्याच्यावर तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या मला कमेंट करा, म्हणजे मी ह्याच्यावर परत व्हिडिओ शेअर करते. ह्या दोन प्रश्नाला बऱ्याच महिलांचं कन्फ्युजन झालंय. तुम्हाला सांगितलं हो करा, सगळ्यांनी हो केलेलं आहे. तुम्हाला सांगितलं नाही करा, सगळ्यांनी सरसगट नाही केलेलं आहे. असं करायचं नव्हतं. तुम्ही कशा पद्धतीने लाभ घेत असाल आहात योजनेचा त्या पद्धतीने ते दोन प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत, तर त्याच पद्धतीने तुम्हाला होय नाही करायचं होतं. तुम्ही कशा पद्धतीने होय नाही केले, तुमच्या कुटुंबात किती महिला लाभ घेत आहेत, तुम्ही शासनाच्या नोकरीचा लाभ घेत आहात का, पेन्शनचा लाभ घेत आहात का, एका कुटुंबात किती महिलांनी लाभ घेतलाय, या सगळ्या कमेंट तुम्ही मला करू शकता. म्हणजे आपल्या लक्षात येईल की तुमची चूक कुठे झालेली आहे, कुठे होय आणि कुठे नाही करायला पाहिजे होतं. ज्यांच्याकडनं ही चुका झालेल्या आहेत e-KYC मध्ये, आता तुम्ही तिथे काहीही करू शकत नाही. म्हणजेच काय, तर तुम्ही आता त्या प्रश्नांच्या ज्या काही तुमच्या चुका झाल्या तिथे एडिट नाही करू शकत, कारण आणखीन तरी पोर्टलवर आपल्याला एडिटचं ऑप्शन आलेलं नाही. तर आपण प्रयत्न करत आहोत की एडिटचं ऑप्शन आणि सेकंड आधार कार्ड संदर्भात काहीतरी अपडेट यावी, लवकर येईल सुद्धा. पण आत्ता तरी तुम्ही काहीच नाही करू शकत. आता तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, पूर्ण, त्यामुळे आत्ता आपण तिथे काहीही करू शकत नाही. हा तुमच्या सर्वांची e-KYC होणार आहे, ज्यांचीही e-KYC झाली नाही सेकंड आधार कार्ड नसल्यामुळं. बाकीच्या इतर महिलांनी e-KYC करा, मी हे सांगितलेलं आहे तुम्हाला, बरोबर.
होतं. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आज सर्व मुद्दे मी ई केवायसीचेच मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये जसं पोर्टलचा विषय मी क्लिअर केला, पोर्टल ओपन झालेला आहे, व्यवस्थित चालू आहे, E_KYC करा, होय नाहीचं पण मी सांगितलेलं आहे. आता राहिला सेकंड आधार कार्डचा मुद्दा. तर सेकंड आधार कार्डच्या मुद्द्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ काल शेअर केला आहे. आपल्या महिला बालकल्याण विभागाच्या मंत्री अदितीताई तटकरे ज्यांच्या खात्याच्या अंतर्गत ही योजना चालू केलेली आहे किंवा राबवली जाते, त्यांना मी काल व्हॉट्सअप मेसेज केलेला आहे. माझे प्रयत्न चालू आहेत. ज्या महिलांकडे E_KYC करण्यासाठी आधार कार्ड उपलब्ध नाही, म्हणजेच सेकंड म्हणजे दुसरं आधार कार्ड उपलब्ध नाही, त्या महिलांनी सध्या तरी E_KYC करू नका, कारण त्याला सेकंड OTP येतो आणि OTP जर नाही आला तर कसं काय तुम्ही करणार E_KYC? किंवा आता ज्या महिलांचे पती हयातच नाहीत तर त्या कसं काय E_KYC करतील? तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे आपली आणि हे प्रश्न तुमचे आलेले आहेत जे मी आज बोललेले आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा आणि त्याच्यानंतर मला कमेंट करा. तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ असतो आपला प्रत्येक, मी माझ्या मनाने काहीच सांगत नाही, कमेंट येतात त्या कमेंट घेऊन मी तुम्हाला उत्तर देत असते. ही माझी पद्धत आहे. आणि तुम्हाला माहिती नसेल की आता हीच पद्धत बरेच लोक राबवत आहेत की तुमच्या कमेंट आल्या तर त्याच्यावर व्हिडिओ बनवतात. अगोदर ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने माहिती द्यायची, पण माझी सुरुवात अशी होती की मी तुमच्या कमेंट घेऊन त्याच्यावर व्हिडिओ शेअर करते. पहिल्यापासूनच तुम्ही माझे पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ बघा, मी तुमच्या कमेंट आल्याशिवाय व्हिडिओ शेअर नाही करत, मी कमेंट बघूनच व्हिडिओ शेअर करते. तर नक्कीच तुम्हाला आजची माहिती आवडली असेल, मला आपली खरी आणि ऑफिशियल माहिती आवडत असेल, ज्या महिलांकडे सेकंड आधार कार्ड नाही अशा महिलांना मदत हवी असेल त्या महिला आपल्या चॅनलपर्यंत येऊ शकतात. आपल्या चॅनलला बेल आयकॉन आहे, त्या ऑलच्या बेल आयकॉनवर अवश्य दाबा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज पोहोचतील सगळ्यात अगोदर. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला तुमची इच्छा असेल तर सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता, हाईप करू शकता आणि इतर महिलांपर्यंत जरूर शेअर करू शकता. तुमच्यासारख्या अजूनही बऱ्याच महिला असतील ज्या मी तुम्हाला मदत करत आहे, पण तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या महिलांना मदत करू शकता ज्या महिलांना गरज आहे. असा विचार नका करू की मी कशाला मदत करू. मी असा जर विचार मी केला तर कसं होईल सांगा बरं. मी असा विचार कधीच करत नाही की मी का तुम्हाला मदत करू. आज महाराष्ट्रामधून महिला माझ्याशी कनेक्ट आहेत, बऱ्याच महिला माझ्याशी फोनवर पण बोलतात, बऱ्याच महिलांकडे सेकंड आधार कार्ड नाही सध्या, पण मी त्यांना त्यांच्या मिस्टरांनी त्यांना आधार कार्ड द्यावं म्हणून आधार कार्डचा OTP द्यावा, तो सेकंड आधार कार्ड नंबर आणि सेकंड OTP द्यावा म्हणून पण मी प्रयत्न करत आहे. कारण बऱ्याच महिलांना त्यांचे जे पती आहेत ते आधार कार्ड नंबर पण देत नाहीत आणि OTP पण देत नाहीत. त्याच्यासाठी सुद्धा मी स्वतः वैयक्तिक फोन करून प्रयत्न करत आहे. तर नक्कीच तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलपर्यंत येऊ शकता. चला तर मग हेच तुमच्या प्रश्नांचे उत्तर होती जे आपल्याला आली होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू परत.